जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी सात फेब्रुवारीला मतदान होत असताना sindhudurg जिल्ह्यातील राजकीय वातावरण वेगानं तापू लागलंय. विशेषतः dodamarg तालुक्यातील माटणे जिल्हा परिषद मतदारसंघात भाजपाचे युवा नेते विशाल परब यांच्या प्रचार दौऱ्यानं संपूर्ण लढतीला नवी दिशा मिळाल्याचं चित्र आहे. भाजपाचे युवा नेते विशाल परब यांचा dodamarg, sawantwadi आणि vengurla तालुक्यातील झंझावाती दौरा हा केवळ उमेदवारांच्या प्रचारापुरता मर्यादित न राहता तो एक राजकीय संदेश देणारा ठरलाय. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं kokanshahiच्या पॉलिवूडमध्ये स्वागत करतो. खरं तर युवा नेतृत्व अधिक थेट संवाद ही विशाल परब यांची रणनीती या जिल्हा परिषद मतदारसंघात नक्कीच कामी येईल असं राजकीय जाणकार सांगतात. विशाल परब यांची प्रचाराची शैली अगदी मायबोली malvani भाषेतून संवाद साधण्याचं त्यांचं कौशल्य, पारंपरिक सभा केवळ भाषणांपुरतं मर्यादित न राहता गावभेट, थेट संवाद आणि स्थानिक प्रश्नांवर लक्ष केंद्रित करणारी आहे. विर्डी, तेळेखोल, आई, माटणे, वझरे, झरे, काजूळवाडी, पिकुळी, साटेली भेडशी आणि घोडगे या गावातील भेटींमधून त्यांनी मतदारांशी थेट नाळ जोडली. ही रणनीती ग्रामीण भागात प्रभावी ठरत असून नेता आपल्यातलाच आहे अशी भावना निर्माण करण्यात ते यशस्वी ठरतात. माटणे जिल्हा परिषद मतदारसंघ हा बहुचर्चित मानला जातो. इथं विकास कामांबाबत प्रचंड नाराजी, मूलभूत सुविधांचा अभाव आणि दीर्घकाळ प्रलंबित असलेले प्रश्न ही पार्श्वभूमी. अशा परिस्थितीत दीपक गवस यांच्यासारख्या उमेदवारासोबत विशाल परब यांची सक्रिय उपस्थिती हा भाजपासाठी मोठा प्लस पॉइंट ठरतो. विरोधकांसाठी हीच बाब डोकेदुखी बनत चालली. प्रचारादरम्यान नागरिकांनी रस्ते, पाणी, रोजगार आणि वैद्यकीय सुविधांचे प्रश्न मांडले. केवळ आश्वासनांपुरतं मर्यादित न थांबता आपण स्थानिकांच्या सोबत आहोत असा ठाम विश्वास आणि असा सूर विशाल परब यांनी लावला. ग्रामीण राजकारणात हीच भूमिका विश्वास निर्माण करते आणि त्याच विश्वासावर मतांची बेरीज वजाबाकी ठरते. या दौऱ्यातून एक गोष्ट स्पष्टपणे पुढे आली आहे. विशाल परब हे केवळ प्रचारक नसून मतपरिवर्तन करणारा घटक ठरतायत. युवा वर्ग, कार्यकर्ते आणि स्थानिक मतदार यांच्यात त्यांची स्वीकारार्हता वाढताना दिसते. त्यामुळे महायुतीच्या उमेदवारांना केवळ पक्षबळ नव्हे तर नेतृत्वाचा चेहराही मिळतो.
त्यामुळेच विशाल परब यांच्या नावाची आणि नेहमी हसत दिसणाऱ्या त्या चेहऱ्याची क्रेज शहरी भागाप्रमाणेच ग्रामीण भागातही आजही पाहायला मिळते. सध्याच्या घडीला माटणे मतदारसंघासह परिसरात महायुतीच्या बाजूने वातावरण झुकताना दिसतंय. विशाल परब यांच्या सक्रिय सहभागामुळे विरोधकांची रणनीती विस्कळीत होते. प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात हा दौरा महायुतीला बळ देणारा ठरतो एवढं नक्की. नऊ तारीखला विजयाचा गुलाल किती ताकदीनं उधळला जातोय हे पाहणं देखील तितकंच औत्सुक्याचं ठरलंय. तुर्तास आजच्या पॉलिवूडमध्ये इथं स्वल्पविराम. पुन्हा भेटू नवीन भागात. धन्यवाद.